Ramakrishna हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला अगदी सहज म्हणता येणारे छोटेसे पांडुरंगाचे भजन ऐकवणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ. टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ. पंढरीला जनाबाई गेली, संतांच्या मेळ्यात रंगून आली. पंढरीला जनाबाई गेली, संतांच्या मेळ्यात रंगून आली. टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ. संत सखुबाई पंढरीला गेली, संत सखुबाई पंढरीला गेली, गोपाळपुरी पाहून आली, गोपाळपुरी पाहून आली. न टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ. संत तुकोबान भक्ती केली, नौका त्याची पार झाली. संत तुकोबाने भक्ती केली, नौका त्याची पार झाली. टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, टाळ वाजे मृदुंग ताला सुरात, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ, थुई थुई नाचे पंढरीचा नाथ.